सातारा जिल्ह्यातील माण खटाव विधानसभा मतदारसंघातून भाजपचे जयकुमार गोरे यांनी सलग चौथ्या वेळेस विजयश्री मिळवत विधिमंडळात चौथ्यांदा ते जात आहे. हा विजयी चौकार मारण्यामागे म्हसवड शहराने त्यांना खूप मोठी साथ दिलेली आहे. ही विजयश्री खेचण्यात म्हसवडचे माजी नगराध्यक्ष विजय धट यांचाही मोलाचा वाटा आहे. आज धट आपल्या सोबत आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. काय वाटतं तुम्हाला की जयकुमार गोरे यांनी चौथ्यांदा विजयश्री मिळवलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज्यात आता महायुतीचं सरकार आलेलं आहे. सर्वप्रथम तुम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी कोण व्हावं अशी तुमची इच्छा आहे?
नक्कीच या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी आदरणीय माननीय देवेंद्र फडणवीसजी हेच असावेत अशी आमची सर्वांचीच भावना असायला काही हरकत नाही. कारण आमदार जयकुमार गोरेंना जी ताकद देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिली या 2.5 वर्षाच्या कालामध्ये, म्हणजे म्हसवड नगरपालिकेचं म्हणायचं तर म्हसवड नगरपालिकेसाठी जवळजवळ 275 कोटीचा निधी, मग त्यामध्ये 24 तास पाण्याची योजना असेल, भुयारी गटर असेल आणि आणि विविध विकास कामांसाठी दिलेला निधी आहे. आणि फडणवीस साहेब कायमच दुष्काळी भागाच्या आणि कायमच आमदार जयकुमार गोरेंच्या पाठीमागे असल्या कारणाने देवेंद्र फडणवीसच हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असावेत अशी आमची सर्वांचीच भावना आहे.
परंतु मान खटावमधून चौथ्यांदा विजयश्री मिळवलेले जयकुमार गोरे यांना आपण कोणत्या आता इथून पुढे कोणत्या भूमिकेत पाहायला आवडेल?
आता खरं तर एवढ्या मोठ्या मताधिक्याने मान आणि खटाव तालुक्यातील जनतेने आमदार जयकुमार गोरेंना विधानसभेत निवडून पाठवलेला आहे. तर ही चौथी टर्म आहे त्यांची, विजयाचा चौकार त्यांनी मारलेला आहे. तर आमच्या सर्वांचीच इच्छा अशी आहे की भाऊ आता येताना मान तालुक्यात लाल दिव्याच्या गाडीतून यावेत आणि आमच्याही मान खटाव तालुक्यातल्या वाडी वस्तीवरती एकदा लाल दिवा फिरताना लोकांना दिसावा. कारण आजपर्यंत इतिहासात असंच मोठं कुठलं पद या मान खटाव विधानसभा मतदारसंघामध्ये दिलं गेलेलं नाही आणि आज भावी जवळजवळ 20 वर्ष झाले या भागाचं नेतृत्व करत आहेत. तर त्यांना लाल दिव्याच्या गाडीतून आम्हाला फिरताना बघायला किंवा ते जे कामं आज असे आमदार म्हणून करतात ते मंत्री म्हणून करावेत अशी आमची सर्वांची भावना आहे.
धट यांच्यासोबत काही सामान्य वर्ग सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. या सामान्य जनतेला जयकुमार गोरे चौथ्यांदा आमदार झाल्याबद्दल काय वाटतं, काय त्यांच्या भावना आहेत, हे खरं तर आपण जाणून घेऊ. काय सांगाल, जयकुमार गोरे चौथ्यांदा आमदार झालेले आहेत, तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल?
लाल दिव्याची गाडी.
लाल दिव्याची गाडी त्यांना मिळावी. तुम्ही काय सांगाल?
लाल दिव्याची गाडी मिळाली.
आमदारांना मंत्रीपद मिळावं.
भाऊंना ज्या चौथ्या ह्याच्यात चार वेळा लय त्यांनी खडतर प्रवासात म्हणजे ह्याच्यातून प्रवास केला, त्यामुळे आता त्यांचा सन्मान व्हावा, मंत्रिपद मिळावं.
आणि भावांनी दुष्काळी कलंक पुसलेला आहे आणि भावांच्या शेतकऱ्याच्या जे पाणी योजनेचं त्यांनी पाणी आणून त्यांचं जे अश्रू त्यांनी हे केलेलं आहे, त्यासाठी भावांना मंत्रिपद मिळावं. आणि भावांनी खूप खूप मेहनत घेऊन हे केलेलं आहे. बस भावाची इच्छा नाही की त्यांना मंत्रिपद नको आहे, पण नाही, लोकांची इच्छा आहे की त्यांना मंत्रिपद मिळावं आणि एकदा लाल गाडीत आमची इच्छा, आमच्या सर्व लोकांची इच्छा आहे माण तालुक्यातल्या की त्यांना मंत्रिपद मिळावं.
तुम्ही काय सांगाल?
भाऊंना जलमंत्रीपद मिळावं.
जल जलसंपदा.
जलसंपदा.
खरं तर माणमधल्या म्हसवड परिसरातील बहुसंख्य नागरिकांना आमदार जयकुमार गोरे यांना लाल दिवा मिळावा असं वाटत असलं तरी या ठिकाणी म्हसवडचे माजी नगराध्यक्ष आहेत सुरेश म्हेत्रे, ते या ठिकाणी उपस्थित आहेत. काय सांगाल भाऊ?
कसं आहे, गेल्या 50-60 वर्षापूर्वीचा कलंक, दुष्काळी कलंक आमदार जयकुमार गोरेभाऊनी पुसत काढलेला आहे, संपूर्ण संपत आणलेला आहे. पाण्याचं काम केलेलं आहे, 24 तास पाण्याचे, परत शेतीसाठी पाणी, बऱ्याचशा इथल्या नगरपालिकेचे काम आहे. त्यासाठी चौथ्यांदा निवडून आल्यामुळे त्यांना लाल दिव्याची गाडी मिळावी अशी प्रत्येकाची इच्छा आहे, माण खटाव जनतेची आमच्या.
काय सांगाल तुम्ही?
सन्माननीय आमदार जयकुमार गोरे माण खटाव विधानसभा मतदारसंघातून चौथ्यांदा चौकार मारल्याबद्दल आणि दुसरी गोष्ट, माढा मतदारसंघात जी काय बोलबाला आहे त्याची एक थोडीशी देय म्हणून सरकारमध्ये कॅबिनेट दर्जाचं खातं मिळावं, कुठलंही असू द्या, पण लाल दिवा मिळाला पाहिजे.
सामान्य जनतेची खरं तर आमदार गोरे यांच्याबद्दल अतिशय तीव्र भावना आहे की त्यांना मंत्रिपद मिळावं. हा एपिसोड आपण इथेच आता तुर्तास थांबवत असलो तरी म्हसवड सह परिसरातील ग्रामीण भागातील वाड्या वस्त्यावर जाऊन तेथील सर्वसामान्य जनतेला काय वाटतं हे आपण जाणून घेणार आहोत. धन्यवाद.